श्री साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीच्या मान्यतेनुसार नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर श्री साईबाबांच्या दैनंदिन होणाऱ्या मध्यान्ह धूप व शेजारतीसाठी सामान्य रांगेतील दोन साई भक्तांना पुढे उभे करण्याच्या कार्यपद्धतीचा शुभारंभ करण्यात आलाय. या उपक्रमाचा शुभारंभ मध्यान्ह आरतीवेळी करण्यात आला, ज्यामध्ये उत्तर प्रदेशातील झांसी येथील श्री मनीष रजक आणि सौ पूजा रजक या साई भक्त दाम्पत्याला हा मान मिळाला. हे नवीन कार्यपद्धती सामान्य भक्तांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले, ज्यामुळे त्यांना साईबाबांच्या आरतीत अधिक जवळून सहभागी होण्याची संधी मिळणार आहे.
पहली बार हुआ है ऐसा। कतार में खड़े थे और ट्रस्ट के लोग आए, हमको लेके गए और बाबा के सामने आज आरती कराई हम लोग को, दोपहर की मध्याह्न आरती। जी, बहुत अच्छा महसूस हुआ
कैसे महसूस हुआ?
बहुत अच्छा महसूस हुआ।
और साईं नाथ के लिए तो बहुत अच्छा प्रतीत होता है, क्योंकि मेरे साथ चमत्कार हुआ है। आज से दो साल पहले मैं समझिए मैं टेन परसेंट मेरी ज़िंदगी की वो थी कि मैं बचूंगा या ना बचूंगा, लेकिन आशीर्वाद से आज आपके सामने हूँ और प्रार्थना करता हूँ कि हम, मेरा परिवार और मैं स्वस्थ रहें ताकि हम बार बार बाबा के दर्शन प्राप्त हो सकें।
आप कब लाइन में लग गए थे, कितने बजे?
चार बजे, आज सुबह चार बजे के लगे हम, चार बजे उठे थे, पाँच बजे यहाँ आ गए थे और पाँच बजे
फिर सात बजे हम लोग पहले वाले हॉल में पहुंच गए थे, तब से अभी आ पाए यहाँ।
अभी आप आए हैं बारह किसी का करीब छः सात।
आपका शुभ नाम क्या है
जी, मनीष रजक,
और कहाँ से आप?
झांसी, उत्तर प्रदेश, झांसी की रानी, उधर ही से। जी जी, काफ़ी अच्छा लगता है।
बताइए आप।
दो हज़ार दस से रेगुलर आते हैं और करीब साल में दो साल दो बार आते हैं। कभी कभी ऐसा भी होता है कि हम तीन बार भी आ जाते हैं।
तीन बार भी आ जाते
और यहाँ पर आके बहुत मन को शांति मिलती है।
और सुकून मिलता है।
और आज तो ऐसा हुआ कि मानो चमत्कार सा हो गया।
क्या
इतनी भीड़ में हम दो लोग आए और बाबा की आज आरती प्राप्त हुई पूरे सामने, बिल्कुल तो बहुत अच्छा लगा।
आरती प्राप्त
कैसे हुई?
अचानक से ऐसा लगा कोई दूत आए हों कुछ और हम लोग को उठा के ले गए हों और सामने रख दिया कि बाबा के चरणों में आ जाइए।
ले ले आए हो सामने
आमतौर पे कहाँ से दर्शन आरती होती थी आपकी?
आमतौर पर लाइन में दूर से लाइन में खड़े रहते थे, दूर से होती थी।
लाइन में बस।
आज बहुत निकट, आज पहली बार हुआ ऐसा।
साई संस्थान ने जो ये पहल की है, कैसा लगता है साई भक्तों को?
जी, बहुत अच्छा लगता है।
एक एक दो मिनट, एक दो।
हा उपक्रम भक्तांच्या भावनांचा आदर राखत साईबाबांच्या चरणी त्यांची सेवा व श्रद्धा अधिक दूर करण्यासाठी प्रेरणादायी ठरेल.
साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या साईभक्तांना काही सोयीसुविधा देता येतील या संदर्भाने नेहमी आमचा विचारविनिमय चालू असतो.
पंढरपूरला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी सामान्य वारकरी जो आहे, दर्शन लाईनमधला वारकरी, यांना मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत पूजा करण्याचा मान मिळतो. तशाच प्रकारचा मान जो आहे आरतीसाठी आपल्याला या ठिकाणी देता येईल का, या संदर्भाने चर्चा झाली. तदर्थ समितीच्या बैठकीमध्ये हा विषय मांडला आणि जिल्हाधिकारी महोदय, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, चेअरमन मॅडम यांनी हा विषय जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि दुपारची आरती, संध्याकाळची आरती, शेज आरती जी आहे या तीन आरतीच्या वेळेस जे आहे, ज्यावेळेस आरतीच्या अगोदर दर्शन लाईन बंद होते त्या वेळेस जे दोन साईभक्त समोर असतात दर्शन लाईनमध्ये त्यांना समोर घेतलं, बाबांच्या आरतीसाठी समोर घेतलं जातं. डोनर्स आणि जे व्ही आय पी साईभक्त ज्या ठिकाणी उभे राहतात त्या ठिकाणी दर्शन लाईनमधले सामान्य साईभक्तांना आरतीचा लाभ जो आहे ते त्या ठिकाणी दिला जातो. सामान्य साईभक्तांमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. चांगली भावना जी आहे ती या निमित्ताने तयार झालेली आहे. हां, सर्व साई भक्तांना जे आहेत त्या नवीन वर्षाच्या आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी रांगेत उभा करण्यात आलेल्या साईभक्त दाम्पत्याचा सन्मान श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते देणगीदार भक्तांच्या समवेत करण्यात आला. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.